आपला गोंधळ पावायचा हो. जागरण गोंधळाची व्याख्या पहिली समजून घ्या. जागरण गोंधळातला ज माहित नाही असे लोक जागरण गोंधळ घालायला लागले, त्यामुळे आपला हा विधी बिघडलाय. तुम्ही हा काय असाच नाही करत, याला कुळाचार म्हणतात. कुळाचा आचार विचार पुढे चालवणं त्याला कुळाचार म्हणायचा. त्यामुळे तर म्हटलं बापानी 5 मुरळे नाचवल्या का लेक किती नाचीन?
10.
त्याला जागरण गोंधळ म्हणत. त्यामुळं मुरळ्या नाचवायच्या नाही. बरं, मुरळ्या प्युअर राहिलेल्या नाही येत. एखाद्याने आणून दाखवा भारतात का अख्ख्या जगातून एक मुरळी आणून दाखवा. हा चॅलेंज हरण आपण फुकट जागरण करीन. एक प्युअर मुरळी, तुम्हाला जर खरंच मुरळी कळत तर. मुरळी कोणाला म्हणायचं? निसंग मुरळी, जिला कुणाचा संग नाही. आणि अशी मुरळी आहे का एखादी? आणि तुम्ही म्हणता लग्नाची बायको वाघेन मुरळी एका गाडी येतात ना तुमच्या जागरणाला, हाय का नाही? पहिल्या काळात आजी काय विचार करायचे तुम्ही? तुम्हाला लेकरू बाळ होत नव्हते तेव्हा काय म्हणायचे? खंडोबा भगवंता मला मुलगा होऊन दे, मुलगी होऊन दे, मुलगी झाली तर काय करीन? मुरळी सोडीन. हाय का नाही? तुम्हीच म्हणायचे. आणि मुलगा झाला तर वाघ्या सोडीन. बरं, तुमच्यापैकी एक जणाने हात वर करा का तुम्ही आजच्या काळामध्ये नवस बोलताय खंडोबाला आणि तुम्हाला मुलगी झालेली 16 वर्षाची तुम्ही नाचायला सोडता?
साफे फरसन.
हा हा की तुमच्यापैकी एक जणाने आजी हातवर करा, तुमची 16 वर्षाची पोरगी तुम्ही नाचायला पाठवता जागरण गोंधळात. हाय का? आमचं बोलणं कडू असतं. नाही पाठवणार. का नाही पाठवणार? तुम्ही तर म्हणता नवस केल्यावर सोडायचे मुरुळे, आता का नाही सोडीत? आता तुम्ही जर मुरळी नाही सोडली तर इथं नाचायला कुठून आणायची आम्ही? आणि तुमच्या अपेक्षा काय जागरणार काय आणा मग आम्ही कुठून आणतोच मुरळ्या सध्या?
मुरळी? केंद्रातून.
कला केंद्र, तमाशे, आहे का नाही? म्हणजे कुठून बाई उठवायची, कुठं नाचायला आणायची? आणि तुम्ही घरंदाज बायाने कोणाच्या पाया पडायचं?
तिच्या.
म्हणजे तुमच्या घरात पुरवले येईन का जागरण पावन का? मग तुम्ही कसं काय म्हणता मुरळी आहे म्हणून? प्युअर प्युअर मुरळी नाहीच, निसंग मुरळी, जिला खंडोबाच्या नावची हळद लागती. हळद लागती म्हणजे काय होतं? खंडोबा बरोबर लग्न नाही होत तिचं. काय होतं? ती खंडोबाची मुलगी मानली जाती. आयुष्य तिनं खंडोबासाठीच काढायचं. हा अशी मुरळी. आणि अशी मुरळी मला एखाद्याने आणून दाखवा, अख्ख्या जगातून काय भारतातून कुठून दाखवा. हा अशी मुरळी भेटत नाही.
नाही.
त्याच्यामुळं आता तरी मुरळ्या नाचवायचे, बाया नाचवायचे नाद कमी करा देवाधिकामध्ये.
कमी करा,
हा असली तर तुम्ही खरंच नाचवा. हा आणि वाघ्या मुरळीचं लग्न कधीच होत.